नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच रोहा मधील धाटाव MIDCतील क्लारियेंट कंपनीत आग लागल्यामुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ माजली आहे. कालच 2024 चा निरोप घेतला आणि आज नवीन वर्षाच्या सुरुवातीला क्लारियेंट कंपनी मधील गोडाऊनला आग लागली. आगीचा भडका एवढा मोठा की 2 किलोमीटर अंतरापर्यंत याचा भडका दिसत होता. क्लारियेंट कंपनीमध्ये आगीचा भडका पाहून आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी क्लारियेंट कंपनीकडे धाव घेतली. या कंपनीमध्ये आजूबाजूच्या गावातील कर्मचारी वर्ग असल्यामुळे कुठेतरी मनातील भीतीमुळे लोकांनी कंपनीच्या गेट जवळ गर्दी केली. परंतु कंपनीच्या लोकांनी कोणालाही आत सोडण्यास मनाई केली. ही मनाई का केली गेली किंवा कंपनीमध्ये आग लागल्याचे दिसत आहे मात्र कंपनीच्या आत काय चाललंय किंवा काय घडत आहे कळू नये यासाठी समाज माध्यमांना देखील आत जाण्यास मनाई केली जाते. यावरून कंपनीमध्ये लागलेल्या आगीमध्ये किती नुकसान झाले किंवा आग कशी लागली, यामध्ये जीवितहानी झाली आहे का की नाही, याबाबतची माहिती लपविण्याचा काहीतरी प्रयत्न असावा असा सवाल जमलेल्या जमावाकडून केला जात असल्याचे स्पष्ट झाले. क्लारियेंट कंपनीमध्ये लागलेली आग विझविण्यासाठी किंवा आटोक्यात आणण्यासाठी सुदर्शन कंपनीमधून फायर फायटिंग टीम मागविली गेली. जर क्लारियेंट सारख्या नामांकित कंपनीमधील आग विझविण्यासाठी दुसऱ्या कंपनीमधून फायर फायटिंग टीम मागवायची गरज लागत असेल तर मग कंपनी सुरक्षेचा फक्त मुखडा लावून दिखावा करत असल्याचे स्पष्ट होते. कंपनीतील गोडाऊनला प्रचंड मोठी आग लागलेली असताना देखील जमलेल्या जमावाने आत सोडण्यासाठीची कोणतीही जबरदस्ती केली नसून उलट कंपनीला सहकार्य करण्याची भूमिका घेतली. एवढं असताना आग विझविण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना बाहेरून पाणी व सोडा यांचा पुरवठा केला जात असल्याचे जमावाने पाहिले. मात्र याबाबत कंपनीमध्ये पाण्याची सोय नाही का किंवा एनर्जी ड्रिंक नाही का अशा प्रकारचा कोणताही सवाल केलेला नसताना सर्व जमाव कंपनीकडून काहीतरी चांगलं ऐकायला मिळेल या उद्देशाने शांतपणे उभा होता. परंतु नागरिकांनी कंपनीला एवढं सहकार्य केले असताना मात्र कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून जमावाला गेटच्या बाहेर हाकलण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र त्या गोष्टीला जमावाने चांगलं प्रत्युत्तर दिले. अद्यापपर्यंत तरी कंपनीने कोणतीही माहिती दिली नाही किंवा आतमध्ये काय घडत आहे याबाबत कोणतीही माहिती मिळालेली नाही. परंतु याबाबत कंपनी माहिती लपविण्याचा प्रयत्न करत असल्याचे लक्षात येते. याबाबत जनतेकडून संताप व्यक्त केला जात आहे. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.